आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सांस्कृतिक कला केंद्रात डान्स बार सुरू, सुरेखा पुणेकरांचा थेट आरोप. प्रतिनिधी आदित्य काळभोर. राज्यात डान्स बार बारवर बंदी असताना देखील सर्रासपणे खुलेआम अनेक सांस्कृतिक कला केंद्रामध्ये डान्स बार आणि डीजे सुरू असल्याचा आरोप लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी केला आहे. सुरेखा पुणेकर यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन हा दावा केला आहे. यावेळी सुरेखा पुणेकर यांनी सांस्कृतिक कला केंद्रामध्ये सुरू असलेल्या धिंगाण्याचे धक्कादायक व्हिडिओज दाखवलेत. सुरेखा पुणेकर यांनी थेट राज्यातील ब्याऐंशीपैकी बेचाळीस कला केंद्रामध्ये डान्स बार, डीजे सुरू असल्याचा दावा केला. पत्रकार परिषदेत सुरेखा पुणेकर यांनी थेट धक्कादायक व्हिडिओ दाखवले. या डान्स बारवर तात्काळ बंदी आली पाहिजे. यामुळे अनेक संगीतकार, कलाकार, वाजंत्री हे देशोधडीला लागले असल्याचे मत त्यांनी व्यक्त केलं. सुरेखा पुणेकर यांनी दाखवलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की तीन ते चार महिला साडी नेसून डान्स करत आहेत. डीजेच्या तालावर या महिला डान्स करत असून काही तरुण त्यांच्यावर पैसे उधळत आहेत. यावेळी तरुण अश्लील चाळे करताना दिसत आहेत. सुरेखा पुणेकर यांनी शेअर केलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकनाट्य कला केंद्र बासष्ट आहेत. या कला केंद्रांना लायसन दिले आहेत. यामधील वीस कला केंद्रांना नियमावली लायसन दिली आहे. यानुसारच पेटी, तबला, ढोलकी, घुंगरू, नृत्यांगना आणि सोंगाड्या गायिका या कला केंद्रामध्ये चालू आहेत. राज्यातील अडतीस कला केंद्रामध्ये डीजे सुरू आहे. ज्या पार्ट्यांना शासनाने नियमावली लायसन असेल तरच त्या पार्ट्यांना कला केंद्रामध्ये प्रवेश दिला जातो. या कला केंद्रासाठी असणाऱ्या नियमांमध्ये असे देखील नमूद करण्यात आले आहे की जे स्टेज परफॉर्मन्स करताना कलाकारांची वेशभूषा कशी असावी. नृत्यांगना आणि गायिका नऊवारी साडीमध्ये असावी. गण, गवळण, पारंपरिक लावणी आणि घुंगरू, पेटी, तबला वा तबला कशी असा अशी वेशभूषा असावी. नृत्यांगनाचे वय अठरा वर्ष पूर्ण असावे. अशात अशाच नृत्यांगनांना पार्टीमध्ये प्रवेश दिला जातो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.